सलाम प्रियजनांनो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आपणा सलाम. कशा आहात आपण सर्वजण? सर्व व्यवस्थित असाल अशी माझी पूर्णपणे खात्री आहे. प्रियजनांनो, आज आपण जो येणाऱ्या आठवड्यामध्ये धडा पाहणार आहोत, तसं पण लेट झालेला आहे धडा सांगायला, कारण मी पण बाहेर होतो आणि त्याच्यामुळं मला तुमच्या संगती बोलता आलेलं नाही. परंतु धन्यवाद, thank you so much. तुम्ही सबस्क्रायबर, सगळ्या माझ्या सबस्क्रायबांना मानाचा सलाम. परमेश्वरा तुम्हाला आशीर्वादित करो. आणि प्रियजनांनो, तुम्ही जर अशी कोणी असाल ज्यांनी अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपा करून चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला ताबडतोब मी टाकलेला व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला दिसेल आणि देवाचं वचनाद्वारे तुम्ही आणि मी संजीवित व्हाल. आपण दोघं एकत्र देवाची सेवा करू शकू. प्रियजनांनो, पुन्हा एकदा सर्व सबस्क्रायबर लोकांचे, ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना धन्यवाद. Thank you so much, God bless you. यावेळेस आपण जो धडा पाहणार आहोत तो धडा सहावा नंबरचा आहे. त्याच्यावरचे संदेशस जे आहेत, ते मेसेजेस आहेत, ते मी तुमच्या संगती करणार आहे. आपण पाहणार आहोत देवाची न्यायाची प्रीती असा धडा येणाऱ्या तारखेला आहे, म्हणजे आठ तारखेला असेल. तर गॉड्स लव्ह ऑफ जस्टिस असं या ठिकाणी जे धडा आहे त्याबद्दल सांगण्यात आलेला आहे. प्रियजनांनो, या आठवड्याच्या धड्यामध्ये आपण बऱ्याच पुस्तकांचा अभ्यास करणार आहोत. स्तोत्रसंहिता असेल, अनुवाद असेल, याकोब असेल, निर्गमाचं पुस्तक असेल आणि मत्तयचं पुस्तक, या सर्व पुस्तकांच्या वरती येणाऱ्या आठवड्याभरामध्ये आपण अभ्यास करणार आहोत, शिकणार आहोत. फक्त अभ्यास करणार नाही, शिकणार पण आहोत, तसं वागणार पण आहोत आणि तसं बोलणार पण आहोत. फक्त शिकणार काय, शिकतं कोणीही शिकतं, परंतु तसं आचरणामध्ये आपण देखील आणणार आहोत. प्रियजनांनो, त्यावेळेचं वचन, या धड्याचं वचन आहे, बाळगावयाचा असेल तर मी दया करणारा व पृथ्वीवर धर्म व न्याय चालवणारा परमेश्वर आहे, याची त्याला जाणीव आहे, ओळख आहे, याच्याविषयी बाळगा, यात मला संतोष आहे असे परमेश्वर म्हणतो. या पर्टिक्युलर वचनामध्ये परमेश्वराला त्याच्या लेकराबद्दल कोणा काय गोष्टीला आनंद आहे हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे. परमेश्वर या वचनात म्हणतो की मी दया करणारा व न्याय चालवणारा असा परमेश्वर आहे आणि या दोन्ही गोष्टींची, दया आणि न्याय या दोन्ही गोष्टींची मला ओळख आहे, मला जाणीव आहे आणि या सर्व गोष्टीबद्दल मी असा आहे म्हणून या माझ्या गुणांच्या बद्दल आणि इतर सर्व गुणांच्या बद्दल अभिमान बाळगा. जर तुम्ही या गोष्टीत अभिमान बाळगाल तर मला संतोष आहे. नुसता अभिमान, देव न्यायी आहे आणि तो दया करणार आहे याच्यावर आम्हाला अभिमानच फक्त बाळगायचा नाही आहे, तर आपण सुद्धा दया करणारे आणि विशेषतः न्याय करणारे आम्ही असलं पाहिजे. हॅलो ख्रिश्चन्स, हॅलो सर्व चर्चमध्ये असणाऱ्या मंडळ्यांच्यामध्ये असणाऱ्या कारभार पाहणाऱ्या आणि पास्टर्स या सर्वांच्या साठी हे खूप महत्वाचं वचन आहे की आम्ही दया करणारे आणि विशेषतः न्याय चालवणारे, न्याय करणारे असे असणं खूप गरजेचं आहे. यामध्ये तुमचा परमेश्वर याला आनंद आहे म्हणण्यात आलेला आहे, त्याला संतोष आहे म्हणलेला आहे. पूर्वीच्या आम्ही मी इस्रायलांचा जो इतिहास सहा हजार वर्षापूर्वीचा आहे त्याबद्दल या ठिकाणी बोलत आहे. तो असा म्हणतो की पुरातन मध्य पूर्वमध्ये म्हणजे इस्रायलांच्या सहा हजार वर्षापूर्वी त्या ठिकाणी जे त्या लोकांचे दैवत होते ते दैवत यांची जी त्यांचे जे गुण होते, त्यांची जी मागणी होती ती अत्यंत भयानक अशी होती. त्यांची मागणी इतिहास असा सांगतो, इस्रायल लोकांचा इतिहास सहा हजार वर्षापूर्वीचा असा सांगतो की ते दैवत किंवा ते जे गॉड्स आहेत ते अनैतिक आणि ते समजून न घेणारे असे होते. त्यांना समज माणसांनाही समजत नव्हतं की त्यांना काय पाहिजे. ते अनैतिक होते, चंचल होते. त्याचबरोबर ते जे दैवत होते, ते जे गॉड्स आहेत ते भयानक कृत्य करण्यास त्याच्या अनुयायांना आज्ञा करणारे होते. त्यांचे जे अनुयायी आहेत अनुयायी आहेत त्यांना भयानक कृत्य करण्यास सांगणारे असे ते होते. त्यांच्याकडून ते मागणी करत होते. जसे की आम्ही पाहतो की ते जे दैवत आहेत, जे गॉड्स आहेत ते इस्रायल लोकांना किंवा त्या काळच्या मध्यपूर्व राष्ट्रांतल्या लोकांना आपल्या स्वतःचा मुला स्वतःच्या मुलाचा बळी द्यावयास पाचारण करत होते. आणि मग ह्या सर्व जमावाचा जो वापर आहे तो त्या गॉड्सनी अशा प्रकारे उपयोग करून घेतलेला आहे. आणि मग तरीही परमेश्वराच्या प्रियजनांनो मी तुम्हाला सांगतो की ही अत्यंत अत्यंत भयानक अशी दैवत असल्या कारणाने त्या काळचे जे लोक आहेत, त्यांचे अनुयायी आहेत, त्यांनी तरी देखील त्यांच्या पुढे गेले नाही, तरी देखील त्यांनी त्यांना म्हणजे सोडलं नाही किंवा तागलं नाही. पण ही जी कृती होती दैवतांच्याकडून मुलाचा बळी मागणे आणि त्यांच्याकडून अनैतिकता करून घेणे आणि त्यांच्याकडून भयानक दृश्य करू कृत्य करून घेणे, दुष्ट कृत्य करून घेणे हे कुठंतरी चुकीचंच होतं. मध्य पूर्व राष्ट्र जे आहेत सहा हजार वर्षापूर्वीचा इतिहास मी तुम्हाला सांगत आहे. आणि मग आम्ही पाहतो की ते खतरनाक होते म्हणून राष्ट्राचे लोक त्यांच्या संगती राहायचे, त्यांच्या पुढं पुढं जात नव्हते किंवा आज्ञेच्या पुढं जात नव्हते. परंतु हे काही कारणानं बघितलं तर हे चुकीचं होतं. जी ती दैवत आहेत ते अनुवाद बत्तीस अध्याय सतरामध्ये सांगण्यात आलेले आहे की अशा दैवतांच्या मागे जे बळी मागतात, या मुलांचा बळी मागतात, जन्म घातलेल्या मुलांचा बळी मागतात, अनैतिकता करून घेतात, अशा भूतांच्या दैवतांच्या मागे भूते होते असं म्हणण्यात आलेलं आहे किंवा सैतानी कृत्य होते म्हणण्यात आलेलं आहे. आणि मग आम्ही त्याचबरोबर हेच वचन त्या दैवतांची ओळख करून देणारं वचन पहिले करिंथकरांस पत्र दहावा अध्याय दहा वीस आणि एकवीस वचन देखील जर बघितलं तर त्यामध्ये आपल्याला त्या दैवतांच्या मागे अशी कृत्य करून घेण्याच्या मागे काय कारण होतं ते आपल्याला समजून येईल. आणि मग जो त्या दैवतांना भक्ती करण्याचा प्रकार होता, म्हणजे जे लोक मध्यपूर्व राष्ट्रामधले लोक किंवा सहा हजार वर्षापूर्वीचा इतिहासामधले लोक हे आम्ही पाहतो की त्या ठिकाणी त्यांच्याकडून जी ही भक्ती करून घ्यायची हे दैवत किंवा त्याचे त्यांचे जे गुरु असतील किंवा जे कोणी असतील त्यांचे पूजा अर्चना करणारे किंवा त्यांची आराधना करणारे किंवा त्यांची भक्ती करणारे, त्यांच्या ठिकाणी जाणारे जे आहेत ते ते दैव ते लोक त्यांच्याकडून अत्यंत भयानक असा भक्तीचा पिळवणूक करून टाकणाऱ्या भक्तीचा, भक्तांची पिळवणूक करून टाकणाऱ्या भक्तीचा प्रकार त्यांच्याकडून चालवून घ्यायचे किंवा त्यांना सांगायचे की जे कृत्य ते या दैवतांच्यासाठी करायला लावत होते ते सर्व भक्तीचे प्रकार, प्रार्थनेचे प्रकार हे सर्व पिळवणूक लोकांची पिळवणूक करून टाकणारे असे होते. आणि म्हणून ज्या या कारणामुळे त्यांची पिळवणूक होत गेलेली आहे, त्या लोकांची पिळवणूक मोठ्या प्रमाणात होत गेलेली आहे आणि या कारणामुळे लोक आध्यात्मिक दृष्टीने अंधारात जात होते. आध्यात्मिक दृष्टीने त्यांना मोठ्या भयानक अंधारामध्ये सोडलं जात होतं. आणि म्हणून प्रियजनांनो, आम्ही पाहतो की ते अनेक लोक देवापासून, सत्य देवापासून, जो बायबलचा देव आहे त्याच्यापासून ते वेगळे होत चाललेले होते. प्रियजनांनो, आम्ही पाहतो की जो बायबलमध्ये जो परमेश्वर आहे तो या सर्व जे अनैतिकतेची मागणी करतात, बळी आपल्या स्वतःच्या मुलाच्या बळीबद्दल भक्तांना सांगतात, यापासून बायबलचा देव त्याही वेळेस वेगळा होता आणि आजही वेगळा आहे, तो बदलत नाही असं म्हणलेलं आहे. प्रियजनांनो, या ठिकाणी आम्ही पाहतो की जो बायबलचा याहवे आहे तो पूर्णपणे चांगला आणि अत्यंत उत्कृष्ट असा आहे. त्याचं शील जे आहे ते बदलणार नाही, त्याचं शील कोणत्याही कारणानं बदलत नाही. तो जसा त्यानं पृथ्वीची उत्पत्ती केली तेव्हा जे त्याचं शील होतं ते आज पण आहे आणि ते शेवटपर्यंत राहणार आहे. शेवट म्हणजे त्याला शेवट नाहीच आहे, परंतु जे सार्वकालिक जीवनामध्ये मनुष्य जातील तिथंही त्याचं तेच शील असणार आहे. ते शील कधीही बदललं गेलेलं नाही, ते शील कधीही अम, लोकांच्या प्रती बदल झालेलं असं शील आपल्याला पाहता येत नाही, कारण ते शील परमेश्वराचं जसं होतं, प्रेमळ दया करणार, आम्ही वचन वाचलेलं आहे, दया करणार आणि न्याय करणार असं जे त्याचं शील आहे ते पूर्वी होतं, आताही आहे आणि उद्याही असणार आहे. आणि म्हणून प्रियजनांनो, बायबलच्या देवाची जर ओळख आपल्याला पाहायची असेल, मलाकीचं पुस्तक याचा जर आम्ही सहावा अध्याय, तिसरा अध्याय आणि सहावं वचन जर बघितलं तर त्या ठिकाणी आपल्याला जो बायबलचा देव आहे त्याची ओळख या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. कारण मी परमेश्वर बदलणारा नव्हे. कोणत्याही स्थितीमध्ये जो आमचा परमेश्वर आहे तो बदलत नाही. म्हणून याकोब वंश हो, तुम्ही नष्ट झाला नाही. मी बदललो नाही म्हणून तुम्ही नष्ट झाला नाही. मी माझा विचार तुमच्या प्रती बदलला नाही. माझा जो न्यायाचा विचार आहे, माझा जो दयेचा विचार आहे, तुमच्यावर तुमची लायकी नसताना दया करण्याचा जो माझा माझं शील आहे ते मी बदललं नाही म्हणून तुम्ही जगला म्हणण्यात आलेला आहे. आजच्या बऱ्याच जवळजवळ लोकांची काही स्थिती आहे, पाप करत आहेत परंतु जगत आहेत, कारण ही देवाची दया आहे. अनेक वाईट गोष्टी करत आहेत परंतु देवापासून त्यांना शाप नाही, ही देवाची दया आहे. आणि परमेश्वर दया सर्वांच्यावर करतो, फक्त ख्रिश्चनांच्यावरच नाही, सर्वांच्यावर परमेश्वर दया करतो आणि तो बदलत नाही, तो बदलणारा नाही. त्याची दया कधीही चुकणार नाही, त्याची दया तुमच्यावर होण्यासाठी मागे पडणार नाही आणि तो योग्य तो न्याय करण्यासाठी कधीही माघार घेणार नाही. देवाचं वचन या ठिकाणी अशा प्रकारे म्हणतं. इब्रीकराच्या पुस्तकामध्ये आम्ही पाहतो प्रियजनांनो, तेरावा अध्यायामध्ये आणि आठवं वचन येशू ख्रिस्ताबद्दल सेम अशाच प्रकारे सांगतं. आठवं वचन काय सांगतं की येशू ख्रिस्त काल, आज व युगानुयुग सारखाच आहे, तो बदलत नाही, तो सेम आहे, त्याच्याकडे सर्व गोष्टी आहेत. तो तो जसा त्याचं शील आहे तसंच त्याचं दयेचं, प्रीतीचं, न्यायाचं, चांगुलपणाचं, धार्मिकतेचं, योग्यतेचं जे त्याचं शील आहे ते कधीही बदलणार नाही असं या ठिकाणी बायबल आपल्याला प्रियजनांना सांगतो. त्याचं शील फक्त दाखवण्यापुरतं नाही, तो परमेश्वर फक्त मी पवित्र देव आहे असं दाखवत नाही, तर तो सदा काळ, सर्व काळ, दुःखात, सुखात, वाईट, वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये, चांगल्या परिस्थितीमध्ये सदा सर्व काळ तो बदलत नाही. तो सदैव त्याचं जे शील आहे न्यायाचं आणि चांगुलपणाचं आणि प्रीतीचं, ते तो परमेश्वर कधीही टाकत नाही. आणि म्हणून प्रियजनांनो, याद्वारे पुरातन कालामध्ये जे दैवत होते त्यांच्या शिलापेक्षा वेगळं शील हे बायबलच्या परमेश्वराचं आहे. आणि म्हणून प्रियजनांनो, आम्ही पाहतो की म्हणून दुष्टाई, दुःख, अन्याय, जुलूम याबद्दल ज्या वेळेस या सर्व गोष्टी जगामध्ये घडतात त्याबद्दल परमेश्वर चिंतित आहे. प्रियजनांनो, या सर्व जगामध्ये चाललेल्या दुष्टाई, अन्याय, जुलूम, जबरदस्ती, वाईट गोष्टी, जगामध्ये चाललेली अनैतिकता या सर्वाबद्दल परमेश्वर स्वर्गामध्ये चिंतित आहे. प्रियजनांनो, त्याला त्याबद्दल चिंता वाटते आणि म्हणून या सर्वांचा तो सतत निषेध करत आलेला आहे, सतत त्याला त्याच्याबद्दल विरोध करत आलेला आहे. आणि मग या सर्व गोष्टी ज्या जगामध्ये आज चाललेल्या आहेत, या सर्व गोष्टी आज ज्या तुम्ही आम्ही पाहतो आणि आम्हाला वाईट वाटतं की ही किती वाईट गोष्ट घडत आहे, बलात्कार घडत आहे, किती वाईट गोष्ट आहे, अनैतिकता घडत आहे, किती वाईट गोष्ट आहे, डिवोर्स होत आहेत, किती वाईट गोष्ट आहे, लोक आई वडील मुलं आई वडिलांच्या पासून, आई वडील मुलांच्या पासून प्रीतीस्तव वेगळे होत आहेत, प्रीती प्रीती नसल्या कारणाने अनेक जण लबाडी, चोरी, खून, मारामाऱ्या होत आहेत, बळकावणं होत आहे एकमेकाचं. या सर्व दुष्टाईबद्दल परमेश्वराला वीट आहे. परंतु don't forget that, एक दिवस बायबलचा देव या सर्वांचा, या सर्व वाईट गोष्टींचा, वाईट गोष्टींचा म्हणलेला आहे, वाईट माणसांचा नव्हे, वाईट गोष्टींचा नाश करणार आहे. माणसांचा, वाईट माणसांचा नाश करणार नाही, कारण की वाईट माणूस जरी आज असला तरी परमेश्वराची प्रीती त्याच्यावर आहे, कारण परमेश्वर बदलत नाही. आणि म्हणून देव त्या वाईटवाल्याला, वाईट करणाऱ्याला चान्स देतो, संधी देतो की त्यानं परमेश्वराकडे फिरावं. प्रियजनांनो, या सर्व वाईट गोष्टींचा, जो वाईट गोष्टी चाललेल्या आहेत, विचार असतील, वाईट गोष्टी आहेत, या सर्वांचा बायबलचा देव म्हणतो की मी एक वेळेस नाश करेन आणि तो दिवस परमेश्वराच्या न्यायाचा दिवस असेल. तो दिवस परमेश्वराच्या न्यायाचा दिवस असेल आणि तो या सर्व पृथ्वीवरील या नष्ट, दुष्ट आणि वाईट गोष्टी नष्ट करून टाकेल. प्रियजनांनो, स्तोत्रसंहिता बहात्तर जर आम्ही वाचलं, जे तुमच्या धड्याच्या पुस्तकामध्ये नाही, स्तोत्रसंहिता बहात्तर अध्यायामध्ये सुरुवात शलमोन राजा कशा करतो ते आपण बघूया. हे देवा, राजाला आपले अनुशासन आणि राजपुत्राला आपले नीतिमत्व दे, तो नीतीने तुझ्या लोकांचा न्याय करो, तुझ्या दिनांचा निवाडा न्यायबुद्धीने करो. प्रियजनांनो, परमेश्वराचा भक्त शलमोन मंडळीसाठी, आजच्या मंडळीसाठी, मंडळीमध्ये पदाधिकार मिरवणाऱ्या, पास्टरकी मिरवणाऱ्या आणि देवाचे सेवक म्हणून मिरवणाऱ्या, प्रॉफिट्स म्हणून मिरवणाऱ्या लोकांच्या बद्दल प्रार्थना शलमोन राजा करतो. या ठिकाणी म्हणतो की तो नीतीने, म्हणजे जो देवाचा निवडलेला, मंडळी करता निवडलेला भक्त आहे, तो नीतीने तुझ्या मंडळीचा, तुझ्या लोकांचा न्याय करो अशी, आणि तुझ्या दिनांचा, जे दीन आहेत, गरीब आहेत, ज्यांचा ज्यांच्यावर अन्याय होत आहे, त्या दिनांचा निवाडा न्याय बुद्धीने करो अशी प्रार्थना शलमोन या ठिकाणी परमेश्वराजवळ करत आहे. आजच्या भक्तगणांच्यासाठी, जे आजचे पुढारपण करणारे भक्तगण आहेत, पास्टर्स असतील आणि इतर पदाधिकारी असतील, त्या सर्वांनी उर्वरित मंडळीचा न्यायबुद्धीने दिनांचा न्यायबुद्धीने न्याय करावा अशी शलमोन राजाने त्यावेळेस प्रार्थना केलेली आहे. याच अध्यायामध्ये स्तोत्रसंहिता बहात्तर अध्यायामध्ये बारा पासून काय म्हणतं वचन त्याकडे आपण लक्ष देऊया. कारण धावा करणारा दरिद्री, दीन व अनाथ यांना तो सोडवील, परमेश्वर सोडवील. जर तुम्ही नाही सोडवलं तर परमेश्वर सोडवील. दुबळा व दरिद्र यांच्यावर तो दया करील, कारण तो बदलणारा नाही. परमेश्वर त्यांच्यावर दया करेल. जे दुबळे आहेत, जे जुलूम सहन करत आहेत, ज्यांच्यावर जुलूम होत आहे त्यांना परमेश्वर सोडवेल. दारिद्र्यांच्या जीवाचे तो तारण तार जीवांना तो तारेल. जुलूम व जबरदस्ती यापासून त्यांचे जीवन तो मुक्त करील आणि त्यांच्या दृष्टीने त्यांचे रक्त अमोल ठरेल. देवाच्या दृष्टीने त्याचे रक्त अमोल, त्यांचे ज्यांच्या ज्यांच्यावर जुलूम होत आहे त्यांचं रक्त अमोल देवाच्या दृष्टीने ठरेल म्हणलेलं आहे. एक दिवस तो त्यांचा न्याय करल. या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी पाहत आहोत. कारण परमेश्वराच्या लेकरांनो, परमेश्वर कधीही बदलत नाही. आणि म्हणून प्रियजनांनो, आम्ही पाहतो की आजच्या ज्या आमच्या मंडळ्या आहेत, आमच्या ज्या मंडळ्या देवाची भक्ती करणारे लोक आहेत, त्यांच्यासाठी बायबलमध्ये अनेक चांगल्या प्रकारची ही जी प्रार्थना शलमोनाने केलेली आहे त्याचं कसं प्रकारे व्यवस्था असावी याबद्दल सुद्धा बायबल सांगतं. आणि म्हणून मग ते तेवीस अध्याय आणि तेविसाव्या वचनामध्ये पूर्वीचे मंडळीचे पदाधिकारी काय करत होते याबद्दल सांगण्यात आलेलं आहे. तेवीस अध्याय तेविसावं वचन म्हणतं, आणि मग ते कसे अन्यायानं वागत होते, मंडळीमध्ये असायचे परंतु अन्यायानं वागायचे, त्याबद्दल येशू ख्रिस्तानं त्यांचा निषेध केलेला आहे. मग ते तेवीस तेवीस असं म्हणतं, आहो शास्त्र्यानो म्हणजे सर्व पदाधिकाऱ्यानो, आहो परुषानो, ढोंग्यानो म्हणण्यात आलेला आहे, तुमची केवढी दुर्दशा होणार, कारण पुदिना, बडीशेप व जिरे यांचा दशमांश तुम्ही देता. त्यावेळेच्या काळामध्ये हे पदार्थ मुख्य होते आणि त्या मुख्य पदार्थांचा दशमांश हे शास्त्री परुषी लोक चर्चमध्ये येशू ख्रिस्ताच्या काळामध्ये घेऊन येत होते, परंतु त्यांना कडक भाषेमध्ये ठणकावण्यात आलेलं होतं येशू ख्रिस्ताकडून. कारण का, ज्या न्यायी आणि दया चालवणाऱ्या देवाची ते भक्ती त्या मंदिरामध्ये करत होते, त्याच्यासाठी दशमांश आणत होते. परंतु येशू ख्रिस्त त्यांना म्हणला, आणि नियमशास्त्रातील मुख्य गोष्टी म्हणजे न्याय, दया व विश्वास ह्या तुम्ही सोडल्या आहेत. किती मोठ्या प्रमाणात येशू ख्रिस्त त्यांना ठणकावत आहे. येशू ख्रिस्त त्या ठिकाणी म्हणतो की तुम्ही बडीशेप आणि पुदिना आणि जिरे यांचा दशमांश घेऊन येता, तुम्हाला वाटतं की देव ते घेऊन आल्याबद्दल तुमच्याबद्दल खुश होईल? आज आम्ही दशमांश अर्पण आणल्याबद्दल, देवाचं पद भूषवल्याबद्दल, पास्टर झाल्याबद्दल देव खुश होईल का? नाही.
देव यानंतर जे तुम्ही करणार आहे, यानंतर याबरोबर तुम्ही जर दया सोडली असेल, जर तुम्ही ही नियमशास्त्रातली मुख्य गोष्ट म्हणण्यात आलेली आहे दया आणि न्याय जर सोडला असेल तर परमेश्वर तुमच्यावर प्रसन्न नाही. प्रियजनांनो, ह्या करावायच्या होत्या तरी त्या सोडल्या सोडावायला पाहिजेत असे नाही, तुम्ही त्या करायला पाहिजे. दया, न्याय आणि या सर्व गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत तरच तुम्ही देवाला खुश करू शकता. तुम्हाला कोणी सांगितलं तुम्ही दशमांश अर्पण आणता म्हणून देव खुश होतो, त्याबरोबर तुम्ही जर तुम्ही न्याय बुद्धीनं चालत असाल, तुम्ही जर दया इतरांच्यावर दाखवत असाल, त्यानंतर परमेश्वर तुमच्यावर खुश होतो म्हणण्यात आलेला आहे. तसा खुश होत नाही परमेश्वर. तुमचा दशमांश अर्पण तेव्हा स्वीकारतो ज्या वेळेस, आणि त्याच वेळेस आशीर्वाद देतो ज्यावेळेस तुम्ही त्याबरोबर दया, न्याय तुमच्याद्वारे इतरांच्या बद्दल चालवता. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो, परमेश्वर तुमची काळजी घेऊ, परमेश्वर तुम्हाला मोठ्या प्रमाणात आशीर्वादित करो. धन्यवाद, मान, महिमा, गौरव, सन्मान परमेश्वराला. हे देव बापा, माझी प्रार्थना आहे की माझ्या महाराष्ट्रावर, महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकांवर तुझा आशीर्वाद पाठव आणि प्रभू आमचं जे सरकार चालत आहे त्या सरकारवर ही सर्व महाराष्ट्राची स्थिती सांभाळण्यासाठी आशीर्वाद दे. आमीन. Thank you. May God bless you. कृपा करून माझ्या like share like share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, कमेंट करा. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. धन्यवाद.